अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. महाराज, मुक्ताबाई यांच्या ताटीच्या अभंगांमधले आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांच्या ताटीच्या अभंगातले बारा अभंग आपण प्रवचनासाठी घेतलेले आहेत. त्यातला हा पाचवा अभंग आपण आता घेतोय. एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले, उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गबाळ. माया समूळ नुरे जेव्हा, विश्व ब्रह्म होईल तेव्हा, ऐसा उमज आदि अंती, मग सुखी व्हावे संती. काम क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या अभंगातलं पहिलं पुष्प, एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले. आदिशक्ती मुक्ताबाई माऊलींना एक प्रश्न विचारतायत. आता ही उमज नाही आहे, आता ही समज आहे. आता प्रश्नार्थक गोष्टींकडे मुक्ताबाईंनी आपला कल वड वळवलेला आहे. समजवणीचा सूर पहिला होता, नंतर थोडा दटावणीचा होता. आता त्यांनी आपलं मत मांडण्यासाठी तुम्ही जी कृती करताय ती कृती योग्य नाही याच्यासाठी त्यांनी माऊलींनाच प्रश्न विचारलेले आहेत. आपण आपलं मत सिद्ध करण्यासाठी विरुद्ध प्रश्न, प्रतिप्रश्न समोरच्याला विचारत असतो. प्रतिप्रश्न विचारून आपलं कसं बरोबर आहे हे पटवून देण्याचा हा एक प्रयत्न असतो. संत मुक्ताबाई यांनी आपल्या माऊलींना एक छान प्रश्न विचारला आहे. तुम्हा आम्हाला हा सद्य परिस्थितीमध्ये प्रत्येकाला विचारता येईल, प्रत्येकाने स्वतःला विचारावा असा प्रश्न आहे. एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले. दादा, माऊली, आपण एकटेच साधू झालेले आहात असं आपल्याला वाटतंय का? आणि आपण एकटेच साधू झालेले आहात, आपल्याला एकट्यालाच ब्रह्मज्ञान प्राप्त आहे आणि आपल्याला एकट्यालाच या सगळ्या विश्वाची काळजी आहे. यातलं सगळं जे ज्ञान आत्तापर्यंत या सृष्टीमध्ये होतं त्यातलं सगळं ज्ञान आपल्याकडेच आहे आणि इतर सगळं कोणाकडेही नाही. येर कोण वाया गेले, बाकीच्या लोकांकडे ज्ञान नाही का असं आपल्याला वाटतंय का? म्हणजे या सृष्टीमध्ये आपण केवळ एकमेव संत आहात आणि इतर सगळेजण आहेत ते वाया गेलेले आहेत, म्हणजे ते संत नाहीत असं आपल्याला म्हणायचं आहे का? विचार बघा कसा वेगळा आहे. मुक्ताईंनी हा प्रश्न याच्यासाठी विचारला आहे. साधुत्व तत्व, संत तत्व, या संत तत्वाच्या सर्व गुणांना एक गुण महत्त्वाचा असतो, तो म्हणजे आपल्याकडे असलेली ती सर्व सिद्धी, ते सर्व ज्ञान, ती सर्व शक्ती, ते अगाध विश्व, शब्दसंपत्ती, या सगळ्या गोष्टींचा विचार ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला माझ्या इतकं दुसऱ्याकडे नाही, माझ्याकडेच आहे असा जो काही आपला समज आहे तो समजसुद्धा चुकीचा आहे. वास्तविक पाहता तो समज काही गैर नाही. जे माऊलींच्याकडे आहे ते ज्ञान इतर कोणाकडेही नाही. माऊलींच्याकडे जी सद्विवेक बुद्धी, तत्वज्ञ चिंतन, समर्पक गीतेचं असलेलं विषयांकित खंडन, या सगळ्या गोष्टी माऊलींकडे आहेत. पण याचाच अर्थ त्या सगळ्या गोष्टी इतरांकडे नाहीत असं म्हणणं अयोग्य आहे. मुक्ताबाईंनी काय सांगितले ते नीट लक्षात घ्या. ज्ञानदादा, आपल्याला असं वाटतं का आपण एकटेच साधू झालेले आहात? बाकीचे सगळे विनाज्ञान, ज्ञान न घेता वाया गेलेले आहेत. जर अशी आपली जर दृष्टी असेल तर ही दृष्टी या सृष्टीमध्ये चुकीची ठरते. कारण प्रत्येक कण आणि कण जर परब्रह्म असेल, प्रत्येक कण आणि कण हा जर या सृष्टीमध्ये जर परब्रह्माचं स्वरूप असेल, आता इथे अर्थ समजून घेण्यासारखा आहे.
या सृष्टीमध्ये असलेलं ज्ञान जे माऊलींच्याकडे आहे, हे माऊलींच्याकडे असलेलं ज्ञान नीट जर तुम्ही विचार केला तर माऊलींनी देण्याचा या समाजाला उत्तमोत्तम प्रयत्न केलेला आहे. आता हा उत्तमोत्तम केलेला प्रयत्न समजा समोरच्या व्यक्तीने हेटाळणी स्वरूपात जर घेतला असेल तर समोरच्या व्यक्तीने केलेली आपली हेटाळणी, केलेली आपली निंदा, आपल्या ज्ञानाचा केलेला उपमर्द, हा उपमर्द त्याच्याकडे ज्ञान नाही अशा व्यक्तीने करणं किंवा ज्याच्याकडे ज्ञान आहे परंतु या समाजामध्ये ज्याला प्रदान करण्याचा अधिकार भगवंतांनी दिलेला नाही. नीट हा अर्थ लक्षात घ्या, समजून घेण्यासारखा आहे. एखादा शिक्षक आहे ज्याच्याकडे भरपूर देण्यासारखं आहे, तो खूप शिकलेला आहे, परंतु तो आपलं ज्ञान दुसऱ्याला द्यायला तयार नाही. अशा समाजामध्ये प्रत्येक घटक तुम्हाला बघायला मिळतील की एखाद्या गोष्टीमध्ये निपुण असलेला एखादा गायक आपल्या खाली तसेच नवीन गायक निर्माण करेल असं नाही, परंतु एखादा उत्तम पट्टीचा गायक नसेल पण त्याला सुरांचं ज्ञान जास्त चांगलं असेल, तो जास्त चांगले गायक घडवू शकेल किंवा घडवतही असेल, घडवलेही असतील. अनेक उच्च पदस्थ असणारे अधिकारी त्यांनी नवीन अधिकारी घडवलेत तर तसं नसतं किंवा तसं घडत नाही. उच्च पदस्थ असणारे अधिकारी कदाचित तेवढ्या ताकदीचे नसतील, त्याच्यापेक्षा जास्त चांगले अधिकारी दुसराच कोणीतरी घडवत असेल. म्हणजे आपल्याकडे जे असलेलं उत्तमोत्तम ज्ञान आहे ते दुसऱ्याला देऊन त्याच्यातून नवीन तसेच विद्वान बुद्धिमान तयार करणं ही गोष्ट, हा अधिकार प्रत्येकाला प्रदान केलेला नाही. भगवंतानी हा गुण प्रत्येकाच्यात दिलेला नाही. त्याच्यामुळे अत्यंत सुशिक्षित टोकाचं ज्ञान असलेला व्यक्ती सहजगत्या आपलं ज्ञान दुसऱ्याला प्रदान करेल अशी काही मानसिकता त्याच्यामध्ये निर्माण झालेली नाही किंवा असतेच असं नाही. हा भगवंताचा अधिकार आहे की ते ज्ञान तुमच्या मार्फत दुसऱ्याला दिलं जावं, हा भगवंताचा अधिकार आहे. आणि भगवंत तो अधिकार एखाद्यालाच प्रदान करतो, प्रत्येकाला ते देत नाही. याचाच अर्थ असा की माऊलींच्याकडे जे ज्ञान आहे तसंच ज्ञान, तेवढंच ज्ञान, तेवढेच प्रकांड पंडित त्यावेळेला असतीलही. मुक्ताईंनी त्याच्यासाठीच सांगितलंय, तुम्हीच साधू आहात म्हणून बाकीचे कोण वाया गेलेत असं समजण्यात काही अर्थ नाही. त्यांना ज्ञान प्रदान करण्याचा अधिकार भगवंतांनी दिलेला नाही.
जो ज्ञान क प्रदान करण्याचा अधिकार आहे हा प्रत्यक्ष माऊली आपल्याला दिलेला आहे. मी माऊली म्हणतोय, तिथे ज्ञानदादा असा उल्लेख आहे. आपल्याला माऊलीच म्हणावं लागेल, आपल्याला तो शब्दप्रयोग घेता येणार नाही. मुक्ताईंनी माऊलींना सांगितलंय की तुम्ही साधू आहात याचाच अर्थ दुसरा वाया गेलेला आहे असं होत नाही. दुसऱ्यांच्याकडे पण तेवढंच प्रकांड पंडिताचं ज्ञान असू शकतं, परंतु त्यांना ते देण्याचा अधिकार नाही, त्यांची मानसिकता नाही, त्यांच्याकडे ती योग्यता नाही. ती योग्यता तुमच्याकडे आहे आणि तुम्ही जर असं जर आतमध्ये जर बसलात तर हे सुंदर ज्ञान, ह्या भगवंताचं असलेलं हे कार्य हे आपल्याला पूर्ण करायचं आहे, ज्याच्यासाठी आपला अवतार आहे, ते अर्धवट राहील. ते उत्तम ज्ञान या लोकांपर्यंत पोचणार नाही, त्यांच्यातनं आमच्यात आपल्यात मग काय फरक राहील. म्हणून सांग तिथे विचारलेला आहे मुक्ताईंनी, प्रश्न विचारलेला आहे की आपण साधू झालो याचा अर्थ दुसरे कोण वाया गेले आहेत असं समजणं म्हणजे हा एक विकल्प आहे. साधू असाधू, संत असंत, किंवा मी ज्ञानी तो अज्ञानी, पुण्यवान पापी असं समजणं हा सुद्धा विकल्प आहे. आणि संताच्या अंगी विकल्प कुठल्याही परिस्थितीत शोभत नाही, तो अवगुण ठरतो. हे मुक्ताईंनी, आदिशक्ती मुक्ताईंनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे माऊलींना. पुढचं पुष्प आहे, उठे विकार ब्रह्मी मूळ अवघे मायेचे गबाळ, माया समूळ नुरे जेव्हा विश्व ब्रह्म होईल तेव्हा. हे दोन्ही पुष्प एकत्र घ्यावी लागतील, दोन आणि तीन. उठे विकार ब्रह्मी मूळ अवघे मायेचे गबाळ. विकार जन्माला आलेला आहे हा ब्रह्माच्या मूळ तत्वात आलेला आहे. तुमच्या चैतन्यामध्ये, तुमच्या असलेल्या ब्रह्मस्वरूप स्थितीमध्ये मूळ ब्रह्मस्थितीचं स्वरूप तुम्हाला प्रत्यक्ष निवृत्तीनाथांच्या कृपेने प्राप्त झालेलं आहे. जर या निवृत्तीनाथांच्या कृपेने प्राप्त झालेल्या आपल्या या ब्रह्मस्वरूप रूपामध्ये, मूळ रूपामध्ये जर हा विकार उत्पन्न झाला, हा विकल्प उत्पन्न झाला, अवघे मायेचे गबाळ, माया समूळ नुरे जेव्हा विश्वब्रह्म. जर मायेचं गबाळ म्हणजे समोर दिसणारे हे जे प्रकांड पंडित आहेत त्यांचं असलेलं ज्ञान आहे, ते ज्ञान देत नाहीयेत म्हणून ज्या सृष्टीमध्ये त्यांचं उत्पन्न झालेलं आहे असं तुला वाटतंय दादा. माऊलींना हा प्रश्न आहे आणि माऊलींना हा विशेषतः विचारलेला प्रश्न आहे, सांकेतिक प्रश्न आहे की ते वाया गेलेलं असं समजणं किंवा त्यांच्यामध्ये हा विकार आपल्या मनामध्ये उत्पन्न होणं का ज्याच्यामुळे ते तेवढे प्रकांड पंडित नाहीत, हा विचारसुद्धा आपल्या मनाला शिवणं हे संत प्रत प्राप्त झालेल्या, बोधस्वरूप प्राप्त झालेल्या, ब्रह्मस्वरूप प्राप्त झालेल्या संताला, योगीला हे रूप, विकल्पाचं रूप मान्य नाही. हा अवगुण ठरतो आणि हा अवगुण माऊलींनी आपल्यात येऊ देऊ नये याच्यासाठी हा केलेला एक प्रश्नार्थक उपदेश आहे. पुन्हा नीट बघा. माया समूळ नुरे जेव्हा विश्वब्रह्म होईल, जेव्हा ही संपूर्ण माया डोळ्यासमोरून तुमच्या नष्ट होईल, जर मायाच जर शिल्लक राहिली नाही तर संपूर्ण विश्व हे केवळ आणि केवळ परब्रह्म स्वरूप होऊन जाईल. बघा, या सगळं सजीवाचं जे चैतन्य आहे, जर सजीव शिल्लकच राहिला नाही तर त्याचं केवळ चैतन्य शिल्लक राहतं, सजीवाचं अस्तित्वच नाही. जर सजीवाचं अस्तित्व नाही असं जर धरलं, जर परब्रह्म शिल्लक राहतं तर मग त्याच्याकडे असलेलं ज्ञान त्यांनी दिलं काय? मग तो साधू असला काय, असाधू असला काय, ती मायाच ठरते. संपूर्ण देह त्याचा माया ठरतो. ते चैतन्य जर निघून गेलं तर तो देहाचं अस्तित्व संपलं, किती माया झाली. संपूर्ण मायेचं गबाळ आहे हे समोर तुझ्या जे तुला हिणवतायत, अवहेलना करतायत, तुझी चेष्टा करतायत, हे सगळेच्या सगळं मायेचं गबाळ आहे. याचा विचार करणं, त्याचा विकल्प मनात आणणं हेच मूळ संत रूपाला बाधक आहे. माया समूळ नुरे जेव्हा विश्वब्रह्म होईल, ही माया तुझ्या डोळ्यासमोर असलेल्या या सगळ्या लोकांबद्दलचा मनातला असलेला क्रोध हीच माया आहे. हीच माया आहे की त्यांच्याबद्दलचा क्रोध निर्माण होतोय. जर त्यांचं अस्तित्वच सृष्टीवरती नाही, ज्या गोष्टीचं अस्तित्व नाही त्या गोष्टीचा राग मानणं हीच मूळतः कल्पना ब्रह्ममुळाशी विकाररूपी आहे, हे मुक्ताईंनी सांगायचा इथे प्रयत्न केलेला आहे. या मूळ ब्रह्मामध्ये हा विकार आहे. जर तुला समोर दिसणाऱ्या व्यक्ती या मायेचं गबाळ न दिसता अस्तित्वरूपी जर कोणी ज्ञानी पुरुष वाटत असतील तर साधू असाधू, अज्ञानी ज्ञानी, पुण्यवान पापी या सगळ्या मायेच्या गबाळ्याच्या गोष्टी मनात आणून आपल्या मनात हा विकार उत्पन्न करणं, विकल्प उत्पन्न करणं हेच मूळतः आपल्या साधू संत या तत्वाला अवगुणाला मारक ठरतंय. हा अवगुण आपल्या या साधू संत या तत्वाला मारक ठरतोय. म्हणून ते पुढच्या प्रश्नातलं जे रूपक जे वापरलंय मुक्ताईंनी ते यासाठी वापरलंय. येर कोण वाया गेले, दुसरं कोणी वाया गेला असा तुमचा समज आहे का?
ऐसा उमज आदी अंती मग सुखी व्हावे संती. निवृत्तीनाथांच्या कृपेने हे संपूर्ण विश्व ब्रह्म आहे असं उद्बोधनपर ज्ञान, असं उद्बोधन प्रबोधन आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि हे ज्ञान या बोधस्वरूपाला आल्यानंतर आपल्याला या सृष्टीवरती, या मायेच्या गबाळावरती रुसून बसण्याचा अधिकार आपल्याला मात्र नाही. मुक्ताईंनी सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे की या मायेवरती रुसण्याचा आपल्याला अधिकारच नाही, कारण आपण ब्रह्मस्वरूपात आणि मूळ ब्रह्मामध्ये हा विकार उत्पन्न होणंच अवगुण ठरतं. त्याच्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये या लोकांच्यावरती कुठल्याही कारणाने आपण रागवू शकत नाही. ऐसा उमज आदी अंती, हे आपल्याला उमजलं पाहिजे, उमगलं पाहिजे. सगळ्यात शेवटी आणि आदी अंती, सगळ्यात आधी आणि सगळ्यात शेवटी मग सुखी व्हावे संती. अगदी सुरुवातीला आणि अगदी शेवटी, आदी आणि अंती या सगळ्या दोन गोष्टींच्या मध्ये सुद्धा उत्पन्न असणारं ही केवळ मायेचं गबाळ आहे. ही समज, ही उमज, समज आणि उमज या दोन शब्दांमध्ये फरक असा आहे. उमज स्वतःहून निर्माण होते ती उमज, आणि दुसरा देतो ती समज. ही उमज तुमच्यातून निर्माण झालेली आहे, तुम्हीच आम्हाला सांगितलेली आहे, तुम्हीच बोध स्वरूप आहात. असं असताना तुम्हाला ही उमज असताना ऐसा उमज आदी अंती, प्रत्यक्ष सुरुवातीच्या शेवटपर्यंतची जी उमज आहे ही आपल्याला बोधस्वरूप तत्वानुसार आपल्याकडे आहेच. मग सुखी व्हावे संती अशी उमज आपण धारण केल्यानंतर, खरं साधू संताचं रूप आपण प्राप्त केल्यानंतर मग सुखी व्हावे संती, मग संत स्वरूपाला अत्यंत सुखामध्ये अत्यंत आनंदाने आपण अंगीकारलं पाहिजे. कोणता विकार आणि मूळ बाजूला ठेवायचं आहे तर दुसऱ्याबद्दलच्या या मायेबद्दलच्या गबाळाला कोणत्याही परिस्थितीमध्ये न रागावता आदी मध्य अंती खरा साधू अत्यंत आनंदाने कुठल्याही हेटाळणी क्रोधाला, दुसऱ्याच्या निंदा नानास्तीला बळी न पडता समोर जे काही आहे हे अस्तित्वहीन मायेचं गबाळ आहे असं समजून सोडून देणारा हा खरा साधू, हा खरा संत. आणि या संताला कायम सुखामध्ये राहण्याचंच अंगीकारलेलं अधिकार तत्व या प्रत्यक्ष मूळ ब्रह्मानी भगवंतानी बहाल केलेलं आहे. त्याला दुःख ही गोष्टच नाही. जर त्याच्याकडे दुःख ही गोष्टच नाही तर ज्ञानदा माऊली तुम्हाला रागवण्याचा, तुम्हाला चिडण्याचा, तुम्हाला क्रोधाने आपल्याला स्वतःला एका ठराविक चौकटीत बंद करून घेण्याचा अधिकारच नाही. कायम साधूंनी, खऱ्या साधूंनी, खऱ्या संतांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये सुखातच, आनंदातच, प्रसन्न चेहऱ्यानेच समाजासमोर वावरलं पाहिजे, राहिलं पाहिजे. या मायेमध्ये राहताना आपल्या चेहऱ्यावरचा प्रसन्नतेचा भाव कोणत्याही परिस्थितीत कमी होणार नाही याची काळजी खऱ्या संतांनी, साधूंनी घेतली पाहिजे. काम क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा या लोकांकडनं येणारा तुम्हाला अनुभव कितीही वाईट असला, त्यांची निंदा नालस्ती, त्यांची हेटाळणी कितीही वाईट असली तरी आपल्याला त्यांच्यावर चिडण्याचा अधिकार नाही. ही सगळी निर्माण झालेली त्यांच्याबद्दलची असूया, त्यांच्याबद्दलचा असलेला क्रोध, त्यांच्याबद्दलचा असलेली ही रागाची भावना बाजूला सारा. जगाच्या विक्षिप्तपणाबद्दल आपल्याला आलेला तिटकारा, आपल्याला आलेली ती उद्विग्नता बाजूला सारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा. महाराज, या सगळ्या अभंगामध्ये आपल्याला घेण्यासारखं बरंच काही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला प्राप्त झालेल्या ज्ञानानुसार, आता माऊलींच्या ज्ञानातनं आपल्या ना ज्ञानामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपणही समाजामध्ये आपलं ज्ञान घेऊन वावरत असतो, आपलं शब्दसंपत्ती, आपलं स्वरूप घेऊन आपण वावरत असतो. काही गोष्टींमध्ये आपल्याला फार कळतं अशा आविर्भावामध्ये आपण जगत असतो. त्या आपल्या ज्ञानाबद्दल, त्या आपल्या कर्तृत्वाबद्दल एखाद्याने जर प्रश्नचिन्ह निर्माण केलं, एखाद्याने त्याच्याबद्दल जर आक्षेप घेतला, त्याच्याबद्दलचं वावगं काही त्याच्या मुखातनं आपल्यासमोर आलं तर आपण तत्काळ चिडतो, रागावतो, मग कितीही जवळचा असला तरी. आणि या क्रोधाने, रागाने आपण समोरच्या व्यक् व्यक्तीशी संवाद तोडतो किंवा आपण क्रोधाच्या टोकाच्या भूमिकेला जातो. आता तुम्हाला लक्षात येत असेल, अनेक विद्वान माणसं आपण टी व्हीवरती, चॅनलवरती ज्यावेळेला बघतो त्यावेळेला त्यांचा मुद्दा मांडत असताना एका काही क्षणाच्या नंतर, काही ठराविक शब्दरचनेच्या त्यांच्या वाक्यानंतर ती अत्यंत क्रोधाने लाल झालेली असतात. आणि क्रोधाने लाल झालेली माणसं आपली पातळी सोडून वाटेल ते बडबडत असतात.
त्यांच्या मुखातून वाटेल ते गलिच्छ शब्द बाहेर यायला लागतात. तत्वज्ञ असणारी माणसं, ज्ञानी असणारी माणसं, विचारवंत ज्या वेळेला आपल्या एखाद्या गोष्टीबद्दलचा असलेला अवहेलनाकारक शब्द त्यांच्या कानावर पडतो, त्यांच्या ज्ञानाबद्दलचं प्रश्नचिन्ह समोर येतं, त्यावेळेला ते इतक्या जबरदस्त रागाची प्रतिक्रिया त्यांच्या मुखातून येते, ती आपल्याला त्याच्या विद्वत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी असते. तुम्ही बघा, अत्यंत हुशार असणारा कधी शिक्षक, अत्यंत प्रगल्भवान असणारा शिक्षक, मोठा अधिकारी, त्याच्या खालच्या अधिकाऱ्याला विद्यार्थ्यांना समजावताना रागावणं हा गोष्ट वेगळी, पण चिडून एखाद्या गोष्टीवरती आपली प्रतिक्रिया देताना खूप मनापेक्षा जास्त, गरजेपेक्षा जास्त तो चुकीच्या शब्दांमध्ये ती प्रतिक्रिया देत असतो. त्याला आपण म्हणतो त्यांनी सगळं ताळतंत्र सोडलंय, त्याची बुद्धी त्याच्यापासून दूर गेलेली आहे, त्याचं मन थाऱ्यावर राहत नाही, चित्त थाऱ्यावर राहत नाही, संयम त्याच्याकडे तेवढा नसतो. समोरची व्यक्ती जे बोलते ते अज्ञानाचं आहे असं माहीत झाल्यानंतर शांत बसण्याचा संयमी स्वभाव फार कमी लोकांकडे असतो. त्यालाच अध्यात्म म्हणतात, त्यालाच परमार्थ म्हणतात. घरामध्ये अनेक वेळेला अशा गोष्टींचा अनुभव तुम्हाला येतो. अनेक वादविवादांना तोंड द्यायला तुम्हाला भाग पाडलं जातं, भाग पडतं. त्यावेळेला संयम नावाची गोष्ट, हा संतपणा, हा संयमी संतपणा तुमच्यात बाणवण्यासाठी या सगळ्या अभंगाच्या मूळ गूढ गर्भार्थाची गरज आहे. तुमच्या कुटुंबामध्ये होणारे टोकाचे कलह तुम्हाला जर थांबवण्याचे जर जमले, त्या जमण्याच्यासाठी लागणारा संयम हा या अभंगामधल्या गूढ गर्भित अर्थातून तुमच्यात येतो. कोणत्या क्षणाला मी थांबलं पाहिजे, कोणत्या क्षणाला मी अवहेलना, निंदा, तिटकारा या सगळ्या गोष्टींना आपल्यापासून दूर केलं पाहिजे. दुसऱ्याचं असलेलं अपमानाद अपमानास्पद असलेलं वागणं माझ्या अंगाला मी चिटकून न देणं, दुसऱ्याचं असलेलं निंदापूर्वक बोलणं माझ्या अंगाला चिटकू न देणं, हे किती मोठं गहन या सृष्टीतल्या असलेल्या संपूर्ण ज्ञानातलं एक ज्ञान आहे. हा खूप मोठा सिद्धांत आहे. दुसऱ्याची शिवी डोक्यात घेणं म्हणजे दुसऱ्याने दिलेली अवहेलना, निंदा, नालास्ती आपल्याबरोबर आपण आपल्याकडे जवळ ठेवणं, ती न घेणं हा सिद्धांत आहे. तो काहीही बोलला तरी ते मी घेतच नाही हा सिद्धांत आहे. त्याला दुर्लक्ष करणं हा सिद्धांत आहे. त्याच्या असलेल्या रागाच्या प्रतिक्रियेला संयमाने दूर ठेवणं हा सिद्धांत आहे. किती वेगवेगळ्या विचारांचा या संतांनी अभ्यास करून मांडलेले, तुम्ही नीट विचार करा. आपण केवळ एक अभंग म्हणून याच्याकडे बघतो, आपण केवळ एक चार ओळींचे चार शब्द, अनाकलनीय शब्द म्हणून बघतो आणि आपण पुढे जातो. पण तो संयम जो अभिप्रेत आहे मुक्ताबाईंना, आदिशक्ती मुक्ताबाईंना जो अभिप्रेत आहे जो संयम, तो संयम आपल्यामध्ये सुद्धा असला पाहिजे. हा संयम या सृष्टीत सुखी होण्याचा कानमंत्र आहे. अत्यंत टोकाचा संयम हा तुम्हाला सगळ्यात जास्त सुख बहाल करतो, हा सिद्धांत आहे. खूप सुंदर अभंग होता महाराज. पुढचा अभंग पुढच्या प्रवचनात आपण बघणार आहोत. तोपर्यंत थांबतो महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.